Mumbai पदवीधर निवडणुकीसाठी माजी महापौर Kishori Pednekar यांनी मतदान केलं. यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांना टोला लगावला. उद्ध्वस्त सेना म्हणणारे स्वतःच आता उद्ध्वस्त झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच निवडणुकीमध्ये पैशांचा वापर केल्याच्या चर्चावरही त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मुंबईचे माजी महापौर Kishori Pednekar यांनी मतदान केलंय. मुंबईमध्ये पदवीधर निवडणुकीसाठी मतदान सकाळपासून सुरू आहे आणि महापौर माजी महापौर Kishori Pednekar यांनीही मतदान केलं. तर यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांना टोला लगावला. उद्ध्वस्त सेना म्हणणारे स्वतःच उद्ध्वस्त झाल्याचं त्यांनी म्हटलंय.
उद्ध्वस्त सेना म्हणणारी लोक आता उद्ध्वस्त व्हायला लागली आहेत. त्यामुळे हे पण जिंकू आम्ही. ज्यांनी खोके मिळवले ते वाटणारच. आम्ही आमच्या प्रेमावर, आम्ही आमच्या केलेल्या कामांच्या, लोकांना केलेल्या कामांची कदर आहे पण लोक आमच्याबरोबर येत आहेत आणि आम्ही घेऊन येतोय. त्यामुळे पैसे वाटून शिकलेल्यांची पण मतं घेणार असाल तर हा सरळ सरळ लोकशाहीला दिलेला दगा आहे.
Zee चोवीस तास.